नमस्कार दर्शकांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात समोर आलेल्या गंभीर गैरप्रकारांबद्दल एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत. सातारा जिल्ह्यात बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्याच्या प्रक्रियेतील अनियमितता आपण पाहिली. आता मिळत असलेल्या माहितीनुसार राज्यात सध्या बांधकाम कामगारांची तपासणी प्रक्रिया सुरू आहे आणि या तपासणीत अनेक धक्कादायक बाबी उघडकीस येत आहेत. माझी योजना तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. सातारा जिल्ह्यातील प्रकारानंतर आता राज्य सरकारने बांधकाम कामगार योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार होत असल्याची दखल घेतली आहे. सध्या राज्यात बांधकाम कामगारांची कसून तपासणी सुरू आहे. या तपासणी दरम्यान अनेक लाभार्थी बोगस असल्याचे उघडकीस येत आहे. विशेष म्हणजे ज्या कुटुंबांचे उत्पन्न जास्त आहे अशा घरातील व्यक्ती देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आले आहे. केवळ घरगुती वस्तू संच किंवा इतर लाभांसाठी अनेक अपात्र लोक या योजनेत सहभागी झाले आहेत. चौकशी दरम्यान असेही उघड झाले आहे की काही लोकांनी बनावट कागदपत्रे सादर करून देखील या योजनेअंतर्गत मिळणारी शासकीय रक्कम लाटण्याचा प्रयत्न केला आहे. 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचा पुरावा सादर करणे आवश्यक असताना अनेक अपात्र लोकांनी बनावट कागदपत्रे तयार करून योजनेत नोंदणी केली आहे. यामुळे खऱ्या आणि गरजू बांधकाम कामगारांना या योजनेच्या लाभांपासून वंचित राहावे लागत आहे. सातारा जिल्ह्यात तर एजंट्स मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत. ते गरज नसलेल्या व्यक्तींना शासकीय योजनांचे आमिष दाखवून बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत आहेत आणि यासाठी प्रत्येकाकडून 1000 ते 1500 रुपये वसूल करत आहेत. नियमानुसार फक्त 1 रुपया शुल्क असताना एजंट्स मोठ्या प्रमाणात पैसे कमवत आहेत. या योजनेत अशा प्रकारे गैरप्रकार होत असल्याने ज्या खऱ्या आणि गरजू बांधकाम कामगारांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे ते लाभांपासून वंचित राहत आहेत. शासनाने आता या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन कठोर कारवाई करण्याची गरज आहे, जेणेकरून गरीब कामगारांना न्याय मिळेल आणि त्यांना या योजनेचा खरा लाभ घेता येईल. राज्यभरात बांधकाम कामगार योजनेत जे गैरप्रकार समोर येत आहेत त्यावर सरकार काय कठोर पावले उचलणार आहे? बोगस लाभार्थींना योजनेतून कधी बाहेर काढणार आणि त्यांच्यावर काय कारवाई करणार? सरकारने या प्रकरणाची तातडीने आणि सखोल चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळेल. या संदर्भात तुमचे काय मत आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा कोणत्याही गैरप्रकारांबद्दल तुम्हाला माहिती असल्यास ती आमच्यासोबत शेअर करा. धन्यवाद.